एका ठिकाणी एका परिसरामध्ये नवरा बायकोचं जोडपं राहत होतं, पण मात्र त्या ठिकाणी जो राहणारा नवरा आहे त्याला मात्र संध्याकाळी वेगवेगळे आवाज यायचे आणि नको ते कृत्य करत असल्याचा त्याला भास व्हायचा आणि या सगळ्या गोष्टी त्याला त्याच्या डोळ्यासमोर दिसायच्या. मग या सगळ्या गोष्टीमधून, या संपूर्ण घटनेमधून एक असं काही धक्कादायक प्रकरण घडलं की त्यामुळं सगळ्यांनाच एक मोठा धक्का बसला. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपला चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे, गोष्ट आहे, प्रकरण आहे, ते आहे कलकत्ता येथील बेहाला इथं घडलेलं. तारीख आहे 6 मार्च 2024 ची. 6 मार्च 2024 ला संध्याकाळी रात्री 1 वाजता या ठिकाणी नवरा बायकोचं जोडपं एका घरामध्ये झोपलेलं होतं आणि झोपलेलं असताना त्या नवरा बायकोमध्ये वादविवाद मोठ्या प्रमाणात झाला आणि वादविवाद झाल्यामुळं तो जो नवरा आहे कालिदास नावाचा, त्याचं नाव आहे, माफ करा, कार्तिक दास नावाचा 41 वर्षीय पुरुष आहे, त्यानं त्याच्या बायकोचा गळा आवळला आणि त्याच्या बायकोला त्यांनी रात्री 1 वाजता ठार केलं. आता 1 वाजता ठार केल्यानंतर त्या ठिकाणीच एका चादरीमध्ये, सतरंजीमध्ये त्या महिलेचा मृतदेह गुंडाळून टाकला आणि रात्रभर तो त्या ठिकाणी शांतपणे झोपला. सकाळी उठल्यानंतर त्यांनी मुलांसाठी नाश्ता केला, त्याचे जे मुलं होते त्यांच्यासाठी नाश्ता केला, त्यांचं आवरून दिलं आणि त्यांना शाळेमध्ये सुद्धा पाठवलं, एका क्लासेससाठी सुद्धा पाठवलं. आता सगळं काही निवांतपणे केल्यानंतर स्वतः त्यांना जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये फोन केला, संपूर्ण घडलेला प्रकार सांगितला आणि त्याची जी सासू होती त्याच्या सासूला सुद्धा फोन केला आणि सांगितलं की मुलांना वेळेवर घरी घेऊन या, त्याला क्लासेससाठी पाठवलेलं आहे. आता काही वेळानंतर घटनास्थळी पोलीस आले, पोलिसांनी त्या आरोपीला ताब्यात घेतलं, त्या ठिकाणी पंचनामा केला, त्या महिलेचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आणि त्या पुरुषाकडं चौकशी केली की नेमकं त्यानं हे टोकाचं पाऊल का उचललं होतं, त्यानं त्याच्या बायकोला का मारलं होतं, असे अनेक प्रश्न त्याला विचारण्यात आले. तेव्हा त्यानं सांगितलं की त्याच्या बायकोचे विवाहबाह्य संबंध होते, त्याच्या बायकोचं कोणासोबत तरी लफडं प्रेम प्रकरण चालू होतं असा संशय त्याला होता, म्हणून त्या संशयाच्या रागामधून त्यानं त्याच्या बायकोला मारलं होतं. कारण की संध्याकाळी त्याला वेगवेगळे आवाज यायचे, त्याची बायको इतर कोणासोबत तरी आहे असा भास त्याला मोठ्या प्रमाणात व्हायचा आणि त्यानं अनेक वेळा त्याच्या डोळ्यानं असं करताना पाहिलेलं आहे असं त्यानं पोलिसांना सांगितलं. पण मात्र पोलिसांनी जेव्हा ती जी महिलेची आई आहे, या पुरुषाची सासू आहे, हिच्याकडे चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितलं की हा आम्हाला बदनाम करण्याचं काम करत आहे, याचं अगोदर चांगलं नव्हतं, हा त्यांच्या मुलींना मोठ्या प्रमाणात मारहाण करायचा, नीट सांभाळत नव्हता, असे आरोप सुद्धा त्या महिलेनं केले आहेत. पोलीस आता शेजारी पाजारी नातेवाईक यांच्याकडे संपूर्ण चौकशी करत आहेत. खरंच ती महिला अशी होती का यानं दुसऱ्याच कारणामुळं तिला ठार केलेलं आहे? विवाहबाह्य संबंधाचं नाव देऊन त्यानं त्याच्या बायकोला मारलंय का अजून यामागं दुसरं काय कारण आहे? पोलीस संपूर्ण तपास करून सत्य समोर आणणारच आहे. पण मात्र जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, समाजामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये कशा पद्धतीनं घडत आहे, समाज माध्यमावर, न्यूजपेपरमध्ये, वेब पोर्टलवर ज्या पद्धतीनं बातम्या छापून येतात त्याच्या आधारे आम्ही तुम्हाला या सत्य गोष्टी, घटना सांगत असतो. कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आमचा हेतू नाही, पण मात्र तुम्हाला सावध करणं हा हेतू आहे. जे समाजामध्ये घडतं तेच आम्ही तुम्हाला सांगत असतो. एकंदरीत ह्या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.